नमस्कार. कोकण रेल्वेनी कोकणामध्ये एक नवीन गाडी सुरू केलेली आहे, बांद्रा मडगाव एक्सप्रेस दहा एकशे पंधरा. ही जी कोकणामध्ये येणारी जी मुंबईतनं ट्रेन आहे बांद्र्यावरनं, ही बोरिवली, वसई, मग दिवा, पनवेल असं करत करत ही कोकणामध्ये येणार आहे. ही रेल्वे येत असताना या रेल्वेचा आम्हाला एक स्वागत आहे, तिचा आम आनंद आम्हाला आहे. परंतु दुःख एका गोष्टीचं आहे की या रेल्वेला रायगडमध्ये तीन थांबे दिलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये तीन थांबे दिलेले आहेत, परंतु खेडमध्ये दोनच थांबे दिलेले आहेत. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच थांबे दिलेले आहेत. हे दोन थांबे फक्त चिपळूण आणि रत्नागिरी या तालुक्यामध्ये आहेत. खरं तर खेड जंक्शन आहे आणि खेडला खेडच्या रेल्वे स्टेशनवरती तीन तालुक्यांचा भर आहे, खेड, दापोली आणि मंडणगड. त्यामुळे या स्टेशनवरती, आमच्या खेडच्या स्टेशनवरती ही रेल्वे थांबावी असं आमचं तमाम या तीन तालुक्याच्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु आमच्या भावना लक्षात न घेता या प्रशासनानं चिपळूण आणि रत्नागिरी थांबा दिला आहे. आम्हाला त्या थांब्याचं कुठलंही वाईट वाटत नाही किंवा त्याबद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु खेडला थांबा द्यावा अशी आमची विनंती आहे. जर का प्रशासनाने या विनंतीकडे डोळेझाक केलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेने या गणपतीमध्ये ट्रॅकवरती उतरून या सगळ्या रेल्वे अडवून धरेल अशा पद्धतीची सूचना मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रशासनाला देत आहे. आम्ही आता निवेदन द्यायला त्यांना जात आहोत. निवेदनाचा सकारात्मक विचार करावा एवढी एक विनंती कोकण रेल्वे कॉर्पोरेशनला आम्ही करत आहोत. धन्यवाद.